पंतप्रधान झाल्यावर लहान मुलांच्या शिक्षणावर आणि त्यांच्या भविष्यावर लक्ष केंद्रित करेन. सर्व मुलांना दर्जेदार शिक्षण आणि आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी मी काम करेन. स मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी दर्जेदार शिक्षण आणि आरोग्य सुविधा मिळावे यासाठी मी काम करेन. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी नवीन योजना सुरू करेन आणि त्यांना देशासाठी चांगले नागरिक बनण्यास मदत करेन. आदरणीय शिक्षकगण आणि माझ्या प्रिय बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. मी अक्षय Anil Kallimani. मी इयत्ता पाचवीचा विद्यार्थी. आज मी तुम्हाला मी पंतप्रधान झालो तर या विषयावर बोलणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, पंतप्रधान होणे ही एक मोठी जबाबदारी आहे आणि मला खात्री आहे की मी ती पार पाडू शकेन. मी एक असा पंतप्रधान होईन जो तुम्हा सर्वांसाठी काम करेन. प्रत्येक मुलाला चांगले शिक्षण मिळावे यासाठी मी प्रयत्न करेन. शाळेत केवळ पुस्तकी शिक्षणच नाही तर खेळ, कला आणि इतर अनेक गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. प्रत्येक मुलाला शाळेत केवळ पुस्तकी शिक्षणच नाही तर इतर अनेक गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. शाळांमध्ये आधुनिक सुविधा आणि चांगल्या शिक्षकांची व्यवस्था केली जाईल. प्रत्येक मुलाला उत्तम आरोग्यसेवा मिळावी यासाठी मी काम करेन. मुलांच्या तपासणीसाठी व उपचारांसाठी विशेष योजना सुरू केल्या जातील. तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी मी तुम्हाला मदत करेन. तुमच्यासाठी नोकऱ्या आणि व्यवसायाच्या संधी निर्माण करण्यासाठी मी प्रयत्न करेन. तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी मी तुम्हाला मदत करेन. देशाच्या विकासात तुमच्या योगदान महत्त्वाचे असेल. मला आशा आहे की तुम्ही सर्वजण एक चांगले आणि यशस्वी नागरिक बनाल. धन्यवाद.